नमस्कार मैत्रिणींनो, मालतीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत गाजराचा हलवा, अगदी पारंपरिक पद्धतीने, कारण पारंपरिक पद्धतीमध्ये गाजर किसूनच हलवा केला जातो. आपण कुठल्याही नवीन पद्धतीने केला त्याची चव पहिल्यासारखी येत नाही. इथे सुरुवातीला मी ते ज्या भांड्यामध्ये हलवा करणार आहे ते भांडं मी इथे पातेलं ठेवलं आहे. त्यामध्ये तीन ते चार चमचे आपण जे पोहे खायचे चमचे असतो ते तूप घेतलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये मी इथे घेतलेलं आहे अर्धा किलो गाजर किसून घेतले आहे. गाजर मी अगदी गावठी लाल कलरचे असतात तेच घ्यायचे, लांब असतात ते, त्याची चवही खूप छान लागते, ते गोड असतात, त्यामुळे आपल्याला साखरेचं प्रमाण जास्त टाकावं लागत नाही त्यामध्ये. आता किस आहे मी यामध्ये टाकून घेते आणि चांगलं आपल्याला इथे एक दहा ते बारा मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे तुपामध्ये, कारण जेवढा आपण तुपामध्ये व्यवस्थित तो गाजराचा गाजर आहे गाजराचा किस भाजून घेऊ तितकी त्याची चव आहे ती खूप छान लागते. एक दहा ते बारा मिनटं चांगलं परतून घ्यायचं. आणि जे छोटे गाजर असतात ते असे जाडसर असतात पण त्याची चव अची अतिशय पानचट लागते. तर त्या गाजराचा हलवा न करता जे लांब लांब गाज गाजर असतात ना त्याची चव खूप छान लागते. तर एक दहा ते बारा मिनटं झाले तर बघू शकता एकदम छान कोरडं असं मिश्रण झालं आहे गाजराचं. आता यामध्ये आपण दूध टाकणार आहोत. अर्धा किलो गाजर आहे तर इथे अर्धा किलोच अर्धा लिटरच दूध टाकायचं आहे. कमी जास्त थोडंसं केलं तरी चालेल. तर मी इथे असे दोन वाट्या टाकलेलं आहे दूध, किंवा दुधामध्ये थोडंसं पाणी ॲड करून टाकलं तरी त्याची चव एवढी काही बदलत नाही. आता इथे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत मी. ड्रायफ्रूट्स आहे ऑप्शनल आहे, टाकले तर चाल छानच लागतील, नाही टाकले तरी काही हरकत नाही. फक्त गाजराच्या हलव्यामध्ये पिस्त्याचा वापर केला जात नाही. तर इथे काजू बदाम आणि गाजराच्या हलवा हलव्यामध्ये आवर्जून किशमिश टाका, त्याची चव खूप छान लागते गाजराच्या हलव्यामध्ये. तर नक्की टाका आणि चव पण घेऊन बघा. ते दहा मिनटं आपल्याला हे दूध टाकून घेतलं, एकत्र करून घ्यायचं आणि दहा मिनटात अशी हे गाजर आहे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे दहा मिनटं झाले आहे, दूध पूर्णपणे एकदम हलवा जो आहे एकदम कोरडा झालेला आहे. तर व्यवस्थित असं शिजवून शिजला आहे गाजर, बघू शकता इथे एकदम असं नरम पडलं आहे. तर पूर्ण असं पाण्याचं प्रमाण राहिलं नाही पाहिजे. आणि इथे मी घेतलेलं आहे अर्धा वाटीभर साखर. गाजर गोड असल्यामुळे साखरेचं प्रमाण मी इथे कमी घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचाभर वेलची पावडर आणि पूर्ण व्यवस्थित आहे चांगली मिक्स करून घ्यायचं. जोपर्यंत त्याचं पाणी साखरेचं पाणी होत नाही तोपर्यंत ते व्यवस्थित हलवून घ्यायचं.
त्यामुळे काय होईल, साखरही व्यवस्थित मिक्स होईल आणि जी आपण वेलची पावडर टाकलेली आहे ती यामध्ये छान मिक्स झाली की त्याचाही फ्लेवर खूप छान लागतो. तर बघू शकता असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्याचं पाणी झालेलं आहे. बघू शकता इथे साखरेचं पाणी झालं त्या की त्यावर आपल्याला पुन्हा एकदा पाच ते सहा मिनटं चांगलं हे परतून घ्यायचं. हलवा जो आहे आपण जेवढा चांगला व्यवस्थित परतू ना त्याची साखर वगैरे मस्तपैकी छान मिक्स झाली की चव अतिशय छान लागते. ते सात ते आठ मिनटं सतत असं हलवत राहायचं, त्यामुळे तो खाली लागणार पण नाही आणि व्यवस्थित असा इथे बघू शकता छानपैकी साखर आहे पूर्ण विरघळून गेलेली आहे. आता यावर आपण झाकण ठेवूया पुन्हा दहा एक सात आठ मिनिटासाठी. झाकण बघू शकता एक सात आठ मिनिटामध्ये आपला गाजराचा हलवा रेडी आहे. बघू शकता त्याचा रंगही खूप छान आला आहे. जेव्हा आपण दूध टाकतो तेव्हा त्याचा रंग फिक्का पडतो आणि पूर्ण जेव्हा गाजराचा हलवा तयार होतो तर त्याचा रंग पुन्हा पूर्वीसारखा येतो. तर बघू शकता छानपैकी आपल्या इथे गाजराचा हलवा तयार आहे, रंगही खूप छान आला आहे. तर अशी ही पारंपरिक रेसिपी आहे गाजराची, जी पहिल्यापासून केली जाते, तर ही तशी पद्धत आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असं गाजर किसूनच हलवा करा, चव आहे ती निश्चितच खूप छान येते. तर अशाच नव्या रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.